भिलवडीतील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे बाबासाहेब चितळे महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन उत्साहात साजरे झाले. बाबासाहेब चितळे महाविद्यालय हे क्रीडा व सांस्कृतिक विभागात पलूस तालुक्यात अग्रेसर आहे. काल गुरुवारी विविध गुणदर्शन कार्यक्रम पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी गायन, नृत्य, संगीत विविध कलागुण सादर केले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी विविध पोशाख परिधान केले होते. यावेळी डॉक्टर विकास खराडे यांनी ग्रंथपाल व माहितीशास्त्र या विषयात पी एच डी पदवी मिळाल्याबाबत त्यांचा प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर डॉक्टर दत्तात्रय खराडे यांची शिवाजी विद्यापीठ इतिहास परिषदेवर कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब चितळे, सचिव कुलकर्णी सर, प्राचार्य दीपक देशपांडे व मान्यवर उपस्थित होते.